काल रात्री शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून काम करणारे किरण काळे एक धडाडीचा कार्यकर्ता, जर समाजामध्ये काम करत असताना महानगरपालिकेचे जे भ्रष्टाचाराचे वाभाडे जर बाहेर काढत असताना त्याच्यावर जो काल तीनशे शहात्तर सारखा जो टेक्निकल गुन्हा दाखल झाला त्याचा मी प्रथम निषेध व्यक्त करतो. कारण अशा चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही राजकीय दडपशाही वापरणार असाल तर एक ना एक दिवस ह्या गोष्टीचा सहार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं माझी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती, तुम्ही कुठल्या गोष्टीचा गुन्हा दाखल करत असताना शहानिशा करणं अपेक्षित होतं. राजकीय दबावापोटी जी गुन्हा दाखल केला तो खोटा आहे. पण एक ना एक दिवस सत्य ते सत्य, दूध का दूध और पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी त्या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आमच्या राष्ट्रवादी असो, शिवसेना असो किंवा काँग्रेसच्या सर्व त्या विभागातील शहरातील पदाधिकाऱ्यांनी आता एस पीला निवेदनसुद्धा देणार आहे आणि सत्यता लवकरच बाहेर पडणार आहे.